करायचंय.
देवघर सारखा आणि झुला नवीन मॉडेलचं छान.
अरे वाव, छान, खूप सुरेख,
त्याच्यामध्ये बाल गोपाल बघा कसं झुलणार बघा.
किती सुरेख, छान. आणि हे बघा, हे त्याला असं कंपार्टमेंट दिलंय, आपलं सगळं पूजेचं साहित्य.
हो, पूजेचे सामान काय पण ठेवू शकतो आपण.
श्रावण चालू होईल आणि आपले विविध सण चालू होतील. येणाऱ्या गोकुळाष्टमीसाठी पाळण्यांमध्ये आपल्याला 600 पेक्षा अधिक डिझाईन्स बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या टाईपचे हे झोपाळे आहेत, लहान मोठे, वेगवेगळ्या सायझेसनुसार वेगवेगळ्या मटेरियलचे इथे आपल्याला सुंदर असं झोपाळ्यांचं कलेक्शन, त्याचबरोबर पूजेला लागणाऱ्या इतर वस्तू देखील मिळतील. हा व्हिडिओ खूप उपयुक्त असणार आहे, तर स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. विशेष म्हणजे इथल्या वस्तू सगळ्या wholsale रेटमध्ये आपल्याला मिळत आहेत. मंडळी नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला पुन्हा एकदा Thane वेस्टला नागरिक स्टील सेंटरमध्ये घेऊन आलेली आहे. बऱ्याच लोकांची रिक्वेस्ट होती की ताई आता गोकुळाष्टमी येत आहे, तर ह्यांच्याकडचं झुले म्हणजे झोपाळ्यांचं कलेक्शन आम्हाला दाखवा. खास तुमच्यासाठी आज मी इकडे आलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपल्याला सांगाल का आपल्याकडे काय काय कलेक्शन आलंय झुल्यांचं?
हे लकडीचे आले नवीन मॉडेलचे. याच्यामध्ये 5 साईज आहे, लहान हे मीडियम आहे, अजून 3 साईज मोठी साईज भेटेल. दुसरं अजून व्हेरायटी असं याच्यामध्ये येईल. याच्यामध्ये 3 व्हेरायटी आहे.
हे wooden च आहे ना?
हा, wooden आहे. wooden वर हे फॅन्सी केलेलं आहे, वेल्वेट लावलेलं आहे, सिल्वर लावलेलं आहे.
वेल्वेट, हा. अच्छा
त्याच्यामध्ये चांगली चांगली क्वालिटी व्हेरायटी अजून बघायचे तर बघून घ्या. इकडे लावा.
दादा एक मला सांगाल का अप्रॉक्स आपल्याकडे काय प्राइसिंग जातं स्टार्टिंग?
आपल्याकडे हे जे झुले आहे ना 300 रुपयापासून चालू आहे, 5000 पर्यंत व्हेरायटी आहे.
स्टार्ट आहे. आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहेत, म्हणजे लाकूड आहे, स्टील आहे,
लाकूडचे आहे, प्लायचे वाला आहे, white metal चे पण नवीन आलेलं आहे, आणि अजून गोल्डन कलर मध्ये पण नवीन आलेलं आहे.
आणि हे इथे मी पाहिले.
हे स्टीलचे सिंहासन आहे, हे स्टीलचे सिंहासन, याच्यामध्ये सिंहासन मध्ये पण बरीच व्हेरायटी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
दुसरं ही पितळचे झुला आलाय, झुला बघा.
तर हे पितळेचं. वा दादा, पितळेचं ह्याची काय प्राइस जाते?
याच्यामध्ये 1000 पासून चालू आहे.
साइजेस नुसार ना?
हो, वेगळे वेगळे साईज आहे, अजून साईज भेटेल.
आणि आता हे जे आहे हे
हा, हे बघा, हे गन मेटलचे झुले आहे बघा, एकदम.
ओके, खूप छान दिसतोय बा, असा एकदम रॉयल दिसतोय.
हा, कलर पण छान आहे आणि स्वस्त और एकदम साईज मध्ये भेटेल 4-5 आपल्याला स्वस्त.
हा अच्छा, स्वस्त म्हणजे किती स्वस्त?
हे आपले आहे ना 400 पासून चालू आहे.
काय सांगताय?
हो, 400 पासून चालू आहे.
हो का? हे खूप सुंदर, अगदी 400 पासून आपल्याला हे हो का?
जसं पाहिजे तसं आपल्याला साईज भेटेल. याच्यापेक्षा लहान साईज येईल आपल्याला. हा, एक साईज लहान पासून चालू आहे, जसं साईज पाहिजे तसं भेटून जाईल.
हे बघा, लहान आहे, मीडियम आहे, मोठी आहे, अजूनही मोठे आहेत ना?
हा, अजून आपल्याला हे बघा व्हेरायटी दाखवतो, बघून घ्या.
हे बघा, हे बघा,
ही बघा, हे नवीन मॉडेलचे झुले आलेला आहे, एकदम चांगला क्वालिटीचा शेप पण नवीन आहे याच्यामध्ये.
वाव, छान दिसतंय, खूप छान.
हा, अजून व्हेरायटी दाखवतो.
हे बघा, एक आता हे नवीन मॉडेलचे चांगले एकदम छान छान
खूप सुरेख. मस्त.
मल्टी कलर आहे याच्यामध्ये.
हो, खूप छान आहे, अट्रॅक्टिव्ह एकदम.
अजून आपल्याला व्हेरायटी दाखवतो. हे बघा, बांसुरी नवीन zula आलेला आहे.
हो, वाव, छान.
याच्यामध्ये लहान साईज पण भेटेल, मोठी साईज पण भेटेल.
आणि त्याच्या बाजूला तो वरून गोल आहे तो.
हे ना,
हा.
हे आधीच्या फार जुन्या मॉडेलच दिसत आहे. राजा महाराजाचा zula असतात तसा zula आहे नवीन डेकोरेशन मध्ये.
हा. वर असं त्याला छप्पर टाईप दिलाय ना.
हो हो, त्यासाठी ते zula फार जुना पण मॉडेल चांगला आहे. हे बासुरीवाला छोटा zula पण भेटेल.
अच्छा. वाव, हेही छान आहे. बासुरीवाला. सुरेख.
एक आता हे बघा, ही पण एक नवीन मॉडेलचं zula आलं.
हो, हेही छान आहे.
याच्यामध्ये 3 साईज भेटेल, स्मॉल, मीडियम, बिग.
ओके, खूप छान. आणि हे काय दादा? हे हे
हे पण तसंच आहे, याला डेकोरेटिव्ह केलेलं आहे बघा.
ओके, हा.
याच्यामध्ये 4-5 साईज आहे, स्मॉल, मीडियम, बिग, जम्बो, जसं पाहिजे तसा साईज भेटेल.
हे सगळे wooden चे आहेत ना?
हे प्लाय वाले बघा नवीन एक वूडचं
हा, हे छान आहे अगदी. सुरेख दिसत आहेत. वेगळी डिझाईन आहे त्याची.
वेगळी डिझाईन आहे, एकदम वेगळं आहे बघा.
हा.
zula एकदम चांगलं झुलत आहे.
हा, हे बघ छान. त्याच्यात हे अजून एक आणि हा एक आहे ना?
हो,
हा बघा. हा कसा? हा पण प्लायचाच ना?
प्लायच्या प्लाय प्लाय नवीन मॉडेलचं,
हे बघा. नवीन मॉडेल एकदम छान.
white metal चा काळा पडत नाही, काय नाही, लाईफ टाईम असंच राहणार.
ओके. खूप छान. ह्याची किती जाते प्राइस?
चांगला काळा पण पडणार नाही. काम आपलं झालं आपण फोल्डिंग करून ठेवू शकतो, पूर्ण फोल्ड होतो, परत ठेवून पॅक करून ठेवू शकतो.
हे सगळे फोल्डेबल आहेत ना?
असं चांगले क्वालिटी एकदम, तुटणार फुटणार नाही, हाताने पडलं तर पण तुटत नाही.
हे असे इथून आपण काढू शकतो ना?
हो, सगळं इकडून काढू शकतो, इकडून पण उघडतात दोन्ही साईडने.
हा, म्हणजे सगळंच डिसमेंटल होत आहे.
हा, आणि डिझाईन पण छान, वरती मोर आहे, कलश आहे.
ह्याचं काय प्राइस जाते व्हाईटचे?
प्राइस एकदम मिनिमम आपल्याला आहे 500-600 पासून चालूच आहे.
हो का? खूप छान आहे.
हो, 400-500 पासून चालू आहे.
सुरेख आहेत. हेही छान आहे. आणि सगळे सगळे झोपाळे जे आहेत हे सगळे पाळणे फोल्डेबल आहेत.
सगळे बालगोपालसाठी आहे, एकदम चांगला.
आणि सगळे फोल्डेबल आहेत ना?
हे आता नवीन मॉडेलचे ही पण बघून घ्या.
हा.
हे एक हे बघा ताई, हे एकदम लेटेस्ट मॉडेल चांगलं झुले आले आहे, बघून घ्या आपण. याच्यामध्ये साईज भेटून जाईल.
ओके, काय आहे ते? मेटल आहे का काय आहे?
नाही, हे पण वुडचेच आहे हो.
wooden wooden आहे.
त्याच्यावर हे लेझर कोटिंग केलेलं आहे, छान डिझाईन केलेली आहे, मीनाकारी डिझाईन बोलते याला.
अच्छा. मीनाकारी आहे ना ते?
एकदम छान छान केलं. याच्यामध्ये हे बघा, ही साईज आहे, ही साईज आहे, अजून 3, 4, 5 साईज ते ठेवलेलं आहे.
खूप छान आहे. सुरेख.
एकदम रॉयल टच आहे त्याला.
रोल टच हा मोरनी डिझाईन एकदम छान दिसेल आपल्याला.
हा, मोराची पण डिझाईन किती सुरेख आहे.
हो, एक
मंडळी, त्याचं डिटेलिंग बघू शकताय, बघा किती सुरेख दिसतायत, सुंदर आहे. दादा, आता ह्याच
हे बघा, आपल्याला छोटे छोटे पाहिजे हे बघून घ्या, एकदम छान क्वालिटीचं, स्वस्त आहे आणि मस्त आपल्याला.
हा, हे बघा, सर्वात स्वस्त आणि मस्त, अगदी छोटासा असा आटोपशीर आहे हा. हा बघा,
हे
आणि ह्याच्यातही आपल्याला वेगवेगळे पॅटर्न मिळत आहेत.
वेगळं वेगळं पॅटर्न भेटेल.
हे बघा,
हे बघा, हे अजून डिझायनिंग असं पाहिजे असं आहे, असं पाहिजे असं आहे.
हे बघा, सुरेख आहेत. जसं घेऊ तसं आहे.
हा,
खूप साऱ्या पॅटर्न आहेत ह्यांच्याकडे.
जसं पाहिजे तसं भेटून जाईल. आपण एक व्हिजिट करून बघा इकडे.
तुम्ही फक्त एकदा इथे व्हिजिट करा, तुम्हाला हवं ते मॉडेल, हवं ते डिझाईन, हवं ते पॅटर्न आणि हव्या त्या रेंज मध्ये मिळेल. हे बघा, हाही छान आहे दादा. हा बघा, राधे राधे नाव लिहिलेलं आहे.
हे राधे राधे नावाचे बघा, कृष्णाला राधे राधे आहे.
हे बघा, हे बघा, राधे राधे लिहिलेलं आहे आणि त्याला असं हे वेल्वेट लावलेलं आहे इथे.
नवीन मॉडेलचं नवीन क्वालिटी छान.
वुडनच आहे ना हे दादा?
हो, बोटला आहे. हा,
वुडनच आहे, पण बघा किती सुरेख दिसतंय, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे हे.
हे हो, वेल्वेट लावलेला आहे.
हा, आता हा काय नवीन आहे?
हे नवीन zula एकदम चांगला.
अच्छा, हे असं ओपन करायचंय.
हा, देवघर सारखा आणि zula नवीन मॉडेलचं छान.
अरे wow, छान, खूप सुरेख,
त्याच्यामध्ये बाल गोपाल बघा कसं झुलणार बघा.
किती सुरेख, छान.
हो
आणि हे बघा, हे त्याला असं कंपार्टमेंट दिलंय, आपलं सगळं पूजेचं साहित्य.
हो, पूजेचे सामान काय पण ठेवू शकतो आपण.
खूप सुरेख. दादा, काय प्राइस आहे त्याची? अप्रॉक्स
प्राइस आपलं जे असेल ते लावू, त्याच्या पाठीमागे लिहिलेलं आहे.
अप्रॉक्स किती असेल सांगा एक लमसम.
हा जाईल तुम्हाला 1500 1800 पर्यंत.
1500-1800 पासून स्टार्ट आहे हे. हे बघा किती सुरेख दिसतंय, किती याचं डिटेलिंग बघू शकताय, सुरेख आहे. हे सिंहासन आहे हे बघा, आणि ह्याच्यातही आपल्याला बऱ्याच साईजेस अवेलेबल आहेत आणि वेगवेगळी डिझाईन अवेलेबल आहे. हे बघा, खूप साईजेस तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, इथे कलर आहे, रेड आहे, हे wooden आहे,
सामान दीदी नौका लोटा लोटा सामान
हे wooden मध्ये आहे.
हा, हे सागची लकडीचं आहे, सागची लकडी ओरिजिनल सागचं आहे.
अच्छा, हो का? वा,
याच्यामध्ये हे बघा, दुसरं हे येलो कलर मध्ये हे बघा वेलवेट लावलेलं आहे, मीनाकारी का पाठीमागे आहे.
खूप छान दिसतंय.
याच्यामध्ये 3-4 कलर आहे, येलो आहे, रेड आहे, दुसरं ही पिंक मध्ये पण, ही पण छान क्वालिटीचे एकदम.
अरे वाव, हाही छान आहे. हा बघा किती सुरेख दिसतोय.
आपल्याला गोल्डन कलर मध्ये पाहिजे, गोल्डन कलर मध्ये पण आहे. दुसरं आपण
हे पण हे तसंच आहे ना, छोटे आहे साईज.
हा हो, अजून रेड कलरचं पाहिजे, रेड कलरचं पण आहे.
वाव, छान,
हे वूडचे, फक्त वूड आहे, त्याच्यावर हे कलर केलेलं एकदम छान, निघत नाही ते.
खूप छान.
ओरिजिनल वूड.
आणि दादा हे चौरंग आहेत ना?
हे चौरंग आहे.
हे बघा चौरंगाचे पण आपल्याला खूप सारे.
हे चौरंग 2 बाय 2 पासून 12 पर्यंत भेटेल आपल्याला साईज.
ओके, म्हणजे मोठे साईज पण मिळत आहे.
हो, याच्यामध्ये स्पेशल क्वालिटी ही येणार कॉपरचं चांगलं.
वाव,
हे चौरंग आहे छान एकदम.
सुरेख आहे, बहुत अच्छा लग रहा है. हे बघा किती सुरेख दिसतंय.
4 5 बाय 5 पासून 12 बाय 12 एक एक फूट पर्यंत भेटेल साईज. साईज सगळी इकडे लावलेली आहे, बघून घ्या.
हे बघा इथे बघू शकताय, ही बघा साईज बघा,
हे सगळी साईज लावलेली आहे, बघून घ्या आपण, एक एक साईज दिसेल आपल्याला.
खूप छान. छोट्यातला छोटा आहे ना हा सर्वात स्मॉल.
हा, हे 2 बाय 2 पासून चालू आहे.
हे बघ,
हे 2 बाय 2 पासून चालू आहे.
हा बघ, हा सर्वात छोटा आहे. हे घे, इथे बोलते ते घेतलं. हा बघा, हा सर्वात छोटा आहे.
याच्यामध्ये थोडं मीडियम रेंज मध्ये ही आहे.
अच्छा,
हेवी क्वालिटी मध्ये हे मीनाकारीवाले चांगले क्वालिटीचे पण आहे.
ओके,
याच्यामध्ये हा हे चांगले क्वालिटीचे मीनाकारी. असं दाखवा, असं दाखवा, एकदम छान छान डिझाईन.
खूप छान. हे बघ, सुरेख आहे, सुरेख आहे ही डिझाईन एकदम. हे काय आहे?
हे पाट आहे, मीनाकारीचे नवीन पाट आले आहे, एकदम लेटेस्ट मॉडेल.
वाव, हे बघा, सुरेख आहे, छान,
याच्यामध्ये 4 साईज भेटून जाईल.
मस्त आहे. बाप्पासाठी पण छान आहे.
हो, बाप्पासाठी बालकृष्ण सिंहासन.
हो, बाप्पासाठी होईल, त्याचप्रमाणे आपल्या कृष्णासाठी पण होईल.
हो
कुठल्याही आपल्या देवाची मूर्ती आपण ठेवू शकतो.
हा, आसन आपण कोणाला पण देवाला देऊ शकतो.
हो, आणि ह्याच्यात पण साईजेस आहेत ना?
हो, साईज आहे, 3 साईज आहे याच्यामध्ये भेटेल.
आणि दादा हे काय white metal मध्ये आहे का?
हे white metal आहे, हे चौरंग, हे काळा पडत नाही, हे काळा पडत नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ.
व्हाईट मेटलच्या आपल्या दुकानाचे हेच आहे, व्हाईट मेटलचे चांगला काळा पडणार नाही. पाठीमागे जाऊ नको.
हो, आपण एक ह्यांच्या मागे रील केली होती व्हाईट मेटलची, तर तुम्ही सर्वांनी छान त्याला असा रिस्पॉन्स दिलेला होता.
हा,
हे बघा, हे आहे लाकडाचे.
व्हाईट मेटल मध्ये आपल्याला समय पण भेटेल और कलश पण भेटणार.
हो,
हे कलश पण भेटेल. याच्यामध्ये 4-5 साईज आहे टोटल.
आणि समईमध्ये?
हे मोठी साईज आहे, याच्यापेक्षा 4 साईज लहान भेटेल. समईमध्ये पण आपल्याला समईमध्ये याच्यामध्ये 5 साईज भेटेल.
अच्छा, व्हाईट मेटल मध्ये ना?
हे स्मॉल आहे, याच्यापेक्षा मोठी मोठी 1.5 फुटापर्यंत साईज भेटेल आपल्याला.
अच्छा, तर सुंदर सुंदर ह्यांचं कलेक्शन.
सुंदर सुंदर पूजाची भांड्याचे सगळं सामान भेटेल.
हे बघा, हे बघा, लहान लहान गडू, मोठा गडू, त्याचप्रमाणे हे उरळी पण आहेत ना,
हो, हे पितलची उरली देवाचे सजावट करायला, आंघोळी करायला और फुलाचे सजणे, देवाचे फुल पण ठेवायला, तांबे देवगडू पाणी ठेवायला देवाला.
देवाचा आंघोळ करायला किंवा फुलं ठेवायला. हे पितळेचे छोटे तांब्याचे तांबे आहेत. हा, खूप छान. हे बघा, अगदी हे बघ, देवाला पाणी ठेवायला छोटासा गडू.
घंटा पण आहे ह्यांच्याकडे. हे बघा, हे ह्याचं आहे ना दुपारचे, हा लाकडाचे धूपदाणी पण आहे.
धूपदाणी, लाकडाची धूपदाणी.
हे बघा, ह्याच्यात आपण धूप ठेवू शकतो आणि मग ह्याच्यातून असा फ्रॅग्रन्स येईल बाहेर.
याच्यामध्ये दुसरं मॉडेल ही बघा, एक नंबर क्वालिटी ही बघा, नवीन मॉडेल आहे पण.
वाव, किती छान आहे, मस्त एकदम छान.
हे मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे, दोन साईज आहे आपल्याला जसं पाहिजे.
हा, पण हे स्क्वेअर थोडस असं आहे ना, हे राऊंड आहे.
हा, हे स्क्वेअर मध्ये, हे षटकोन आहे.
हा, हे छान आहे, ह्याचा हा शेप छान आहे.
क्वालिटी एकदम छान.
आणि हे बघा, तांब्याचे तांबे आहेत, पितळेच्या समया आहेत, पितळेचे पण तांबे आहेत ना.
पितळचे तांब्या भेटेल, तांब्याचे भेटेल, पूजेला लागेल सगळ्या पूजेचे सामान सगळे भेटणार, पूजेचे सामान सगळं भेटणार आपल्याकडे.
म्हणजे पूजेला लागणारं सगळं साहित्य, हा पूजेचं साहित्य सगळं आपल्याकडे मिळत आहे पूजे.
हो, आरतीची थाली.
आणि ते सगळे दिवे आहेत ना, ते बघ, समया आहेत.
हो, ते समय सगळे हे डिझाईन फ्लॉवर पॉट ठेवायला.
नागरिकमध्ये आपल्याला सुंदर असं दिव्यांचं कलेक्शन मिळत आहे. दादा सांगा ना या दिव्यांबद्दल.
हे बघा, हे नवीन मॉडेलचे चाबीवाला दिवा ला कमी जास्ती आपण वाट करू शकतो. अखंड दिवा म्हणते. नवीन मॉडेल मध्ये बघा छान 4 साईज आलेली आहे. एक अजून साईज येणार मोठं, 4 साईज भेटून जाईल याच्यामध्ये. चांगली क्वालिटी एकदम नवीन. अजून दुसरं मॉडेल ही येतं, कमी जागा घेणार आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं. हे बघा, याच्यात डीप येतं, अजून तेल जास्ती राहतो, दिसायला पण स्मॉल साईज मध्ये.
आणि बोरोसिलचे, हा
याच्या काच पण बोरोसिलच्या अखंड काच येतं, हे तुटत नाही
याला कटिंग करून बसवतात.
अच्छा
एकदम लवकर, हाताला लागत पण नाही याला. एक हा वात कमी जास्ती करायला, हे बघा, ही वात कमी होतं, असं हाताने करू शकतो, त्रास नाही पडत याला.
अच्छा. आणि वॉश करायला पण इझी आहे ना. छान. आणि वॉश करायला पण इझी आहे ना,
हो, आणि हे मोठं 24 तास 2 तास 2 दिवस चालेल तेवढा मोठा दिवा आहे नवीन.
खूप छान आहे. आणि त्याला असं इथून बघा, ही पितळेची बॉर्डर दिली आहे.
सफा करायला पण बरं आहे, काळा होत नाही लवकर.
हा हो, छान आहे, खूप छान आहे हे दिव्यांचं कलेक्शन.
बघून अजून व्हेरायटी पाहिजे तर बघून लावून द्या.
हे बघा, तर इथेही आपल्याला खूप सारं कलेक्शन मिळत आहे दिव्यांमध्ये. वेगवेगळ्या टाईपचे दिवे आहेत. सुंदर सुंदर मूर्ती इथे आपल्याला मिळतात. पूजेला लागणाऱ्या A to Z वस्तू आपल्याला ह्यांच्या दुकानात मिळतात. घंट्यांचं पण कलेक्शन आहे.
मठार रहेगा 36 मठार है 30 80.
मंडळी, इथे आपल्याला सुंदर सुंदर पितळेच्या अँटिक अशा मूर्त्या मिळतात वेगवेगळ्या साइजेस मध्ये. छान आहे.
आइटम ऐसा है नहीं कि जो अपने पास नहीं, सब आइटम है सब।
समईची पण सगळी साईज भेटेल.
ये देखो, ये तीन है. हाँ, तीनों के ऊपर लेके मठार ली और इधर रख के उधर ही रख.
समया सगळ्या सायझेस मध्ये अवेलेबल आहेत.
साइड में मीना वर्क रहता पूरा. 2 मिनट पॉज पी साठी जाणे. हाँ, पॉज.
तर मंडळी, कसं वाटलं नागरिक स्टील सेंटर मधलं कलेक्शन? खूप अमेझिंग असं कलेक्शन आहे. ते कलेक्शन घेण्यासाठी इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. बघू शकताय प्रचंड गर्दी आहे, तर ह्या दुकानात येण्यासाठी अगदी वेळ काढूनच या. हो ना ताई? ताई, मला सांग ना, ह्या दुकानाचे टायमिंग काय आहे?
तुम्हाला 9:30, सकाळी 9:30 पर्यंत, 9:30 ते रात्री 10 पर्यंत दुकान उघडे असणार.
आणि डेली असतं का?
डेली डेली, बंद नाही.
आता मला एकदा इथे कसं यायचं ते सांगशील का? Exact location.
तुम्ही Thane स्टेशनवरून उतरून सरळ सरळ वॉकिंग डिस्टन्स आहे. तुम्ही 5 मिनिटाच्या दुरीला.
लँडमार्क काय इथला?
भाजी मार्केट सांगायचं.
अच्छा,
कोपिनेश्वर मंदिरच्या पाठची गली.
अगदी इझी ऍड्रेस आहे, वॉकेबल डिस्टन्स आहे. तर तुम्ही इथे प्रीमियम क्वालिटीचं पूजेचं सामान, गिफ्टिंग वस्तू, किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू आणि बरंच काही आहे. सगळ्या सगळ्या वस्तू घेण्यासाठी इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.